मित्रांनो नमस्कार. अखेर शिवसेना कोणाची आणि शिवसैनिक कोण यावरचा पडदा उठला. शिवश्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान केला शिंदेगटाने. नेमकं काय घडलंय? मित्रांनो, शिंदेची सेना ही शिवसेना नसून आजपासून नमो सेना आणि नमो सैनिक म्हणून लढणार. नेमकी काय आहे अपडेट? एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेनेची स्थापना प्रबोधनकारांनी आज मी माझा बाळ या महाराष्ट्राला अर्पण करत आहे म्हणून केली. मराठी माणसांच्या न्यायहक्कासाठी शिवसेना उभी राहिली तेव्हापासून शिवसेना आणि शिवसेनेच्या कार्यकर्ते म्हणजेच शिवसैनिक. इतर पक्षातले कार्यकर्ते नाही, कार्यकर्तेच संबोधले जायचे, पण बाळासाहेब म्हणाले माझे कार्यकर्ते हे शिवसैनिक असतील. गेली पन्नास वर्ष शिवसेना, शिवसेना प्रमुख आणि शिवसैनिक या शब्दांनी महाराष्ट्रावरती गारूड घातलं. स्वतःला आम्हीच शिवसेना म्हणून घेणाऱ्या शिंदगटाने स्वतःच्या कार्यकर्त्यांचं आज बारसं केले काय असंच दिसतंय. नमो सैनिक हे बघा अधिकृत प्रवक्ते काय बोलत आहेत. सध्या नरेश म्हस्के यांनी त्यांच्याच शिवसैनिकांचं बारसं केलंय, म्हणजे नमो सैनिक. आजपासून आम्ही सर्वजण नमो सैनिक म्हणून लढणार असं त्यांनी म्हटलंय. याचवेळी शिवसेना खासदार श्री राजन विचारे यांनी कट्टर शिवसैनिक विरुद्ध नमो सैनिक असा सामना पुढील काळात ठाण्यात बघायला मिळेल असंही म्हटलंय. त्यामुळे नमो सैनिक जिंकणार की कट्टर शिवसैनिक जिंकणार ही आता सगळीकडे चर्चा आहे. मित्रांनो, आपल्या काय वाटतं नक्कीच यावरती प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.